आपण गतिमान शासन म्हणून खूप मोठी जाहिरात बघत असतो, परंतु ज्या मंत्र्याचा राजीनामा घ्यावा लागलेला आहे अशा मंत्र्याचं दालन मात्र तसंच सज्ज आहे जसं पूर्वी होतं, महिना दीड महिन्यापूर्वी जसं होतं तसं. आणि त्या मंत्र्याचं नाव अर्थातच धनंजय मुंडे हे आहे. आता धनंजय मुंडे आमदार आहेत, तरी देखील महाराष्ट्र शासनाच्या जिल्हा सामान्य प्रशासन विभागाला अजून काही वेळ मिळालेला नाही की धनंजय मुंडे या नावाची पाटी काढायची. आता वाल्मिक कराड नेहमी आजारी पडतोय, उपचार केले जात आहेत आणि त्याचे लाड करण्याचे सगळे सोपस्कार देखील पार पाडले जात आहेत. धनंजय देशमुख म्हणजे स्वर्गीय संतोष देशमुख यांचे बंधू, यांचं काय म्हणणं आहे, व्हिसल ब्लोअर Anjali Damaniya काय म्हणत आहेत आणि येणाऱ्या 7 मेला आता कोर्टामध्ये काय होऊ शकतं बीडच्या मकोका न्यायालयामध्ये, यासंबंधी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय महाराष्ट्र. मी डॉक्टर अनिल फळे. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. हे बघा, शुक्रवारी रात्री वाल्मिक कराड यांना खूप त्रास व्हायला लागला आणि त्यानंतर त्यांना रुग्णालयामध्ये नेण्यात आलं, जिल्हा रुग्णालयामध्ये, सिव्हिल हॉस्पिटलमध्ये. ज्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये मागच्या वेळेला त्यांना ज्या वेळेला ॲडमिट केलं होतं तिथं अगदी वातानुकूलित असं सगळं वातावरण होतं. आता देखील त्यांची व्यवस्थित तपासणी केली गेली, सगळ्या प्रकारच्या <clears throat> taste केल्या गेल्या, CT scan वगैरे हे सगळं झालं आणि मग आज काल कळालं की ते नॉर्मल आहे. आता कुणाच्या दुखण्याबद्दल वैयक्तिक वगैरे असं काही आपल्याला टीका करायची नाही, कुणालाही हे दुखणं होऊ शकतं आणि दुखण्याचं नाटक असे अट्टल जे गुन्हेगार आहेत ते कधी कधीच करतात. वाल्मिक कराड स्लीप मॅनिया म्हणजे घोरण्याचा त्रास, त्याच्यामुळे काही श्वास अडकू शकतो असा एक झालेला आहे, बरेचसे त्रास त्यांना झालेला आहे. जसे धनंजय मुंडे यांना देखील त्रास झालेला आहे, त्यांना बेल्स पाल्सी हे झालेलं आहे. हे आपण नाकारण्यात काय अर्थ नाही आणि त्याच्यावर उगाच काहीतरी बोलण्यात देखील अर्थ नाही. प्रश्न काय? प्रश्न लोकांच्या मनामध्ये जो राग आहे ज्या पद्धतीने हत्या करण्यात आली आणि त्याच्यानंतर जो राजकीय वरदहस्त जो सुरुवातीपासून दाखवला जातोय तो आज तागत आहे, अजूनही तेच आहे. राजकीय वरदहस्त आहे हे काही लपून राहत नाही. आता धनंजय देशमुख यांनी काय मागणी केलेली आहे? त्यांनी एकदा नव्हे 5-6 वेळेला लेखी मागणी केलेली आहे. पहिली तर त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रत्यक्ष भेटीमध्ये SIT आणि CIDचे अधिकारी कोण कोण आहेत, कसे कसे आहेत, वाल्मिक कराडचे कसे संबंध आहेत वगैरे ते सगळं सांगितलं होतं. नंतर ते बदल झाला. त्याच्यानंतर काल देखील बदल झाला. काल काय बदल झाला? कुणी मोरे नावाच्या अधिकारी, कारागृह अधिकारी, त्यांना निलंबित केलं गेलं. आता त्याचं कारण अजून समोर यायचं आहे. अजून एका अधिकाऱ्याला निलंबित केलेलं आहे. आता कारागृहामध्ये यथेच्छ लाड पुरवले जातात. म्हणजे आता घरून डबा म्हणा किंवा खास स्नेहांकरवी पाठवलेलं जेवण म्हणा, हे सगळं बिनदिक्कतपणे वाल्मिक कराड आणि त्याच्या सगळ्या सहकाऱ्यांना व्यवस्थितपणे मिळतं. आता प्रत्येक गोष्टीचा CCTV दाखवा, मग त्याच्यामध्ये बरं CCTVच्या त्या रेंजमध्ये यायचं तर तिथं ते नाटक केलं जाऊ शकतं की कच्चे कैदी, अट्टल कैदी यांना जे काही खाऊ पिऊ घातलं जातं ज्या पद्धतीचं, तर ते तसं खाताना ते तसं नाटक केलं जाऊ शकतं. जिथे प्रत्यक्षात डबे मात्र येतात. दुसरीकडे प्रत्येकाचं बोलणं करून दिलं जातं, पाहिजे तेव्हा मोबाईलवरून बोलणं करून दिलं जातं. त्याच्यानंतर अनेक गोष्टी समोर येतात. भेटीगाठी तर सगळ्यांनाच आहे, म्हणजे घरचेही भेटतात, दारचेही भेटतात, सगळेजण भेटतात, म्हणजे सगळं कसं व्यवस्थित चालू आहे. मग हे जे ज्यांनी प्रत्यक्ष हत्या केलेली आहे, सुदर्शन घुले, प्रतीक घुले, जयराम चाटे वगैरे वगैरे, हे सगळे देखील व्यवस्थित आपले लाड करून घेतात. आता या सगळ्यांना काय केलेलं आहे, ज्यावर Anjali Damaniya यांचा मुख्य आक्षेप आहे, यांना एकत्र ठेवलेलं आहे पहिल्यापासून. यांचे वकील वेगवेगळे आहेत, जे 1300-1400 पानांचं जे चार्जशीट आहे त्यांच्यावर प्रत्येकाचे गुन्हे म्हणजे ते चार्ज आरोप त्यांचे फ्रेम केलेले आहे, चार्ज फ्रेमिंग केलेलं आहे आणि न्यायालयामध्ये ते सगळं चालू आहे. आता या सगळ्या म्हणजे वाल्मिक कराड आणि हे बाकीची सगळी जी टोळी आहे ती जशी एकत्रपणे बीड कारागृहामध्ये मजा करते ट्रिपला आल्यासारखं, मग आपण त्याच्यापासून वंचित राहतोय याचं दुःख विष्णू चाटेला वाटणं स्वाभाविक आहे. मग विष्णू चाटे सध्या कुठे आहे? लातूरच्या कारागृहामध्ये.
बरं, हा तिथं पहिल्यापासून का तिथं आहे, म्हणजे का नेण्यात आलं त्याची कोठडीच्या संपल्यानंतर, पोलीस कोठडी संपल्यानंतर? कारण विष्णू चाटेने स्वतःच मागणी केली होती की मला बीडला नको आहे, मला लातूरच्या कारागृहामध्ये द्या. तिथे नेण्यात आलं. म्हणजे बघा, एखादा गुन्हेगार अर्ज करतो मला इथं नको तिथं, तिथं नेण्यात आलं. तिथून पठ्ठ्याने पुन्हा आता अर्ज काय केलेला आहे की मला बीडमध्ये आणा, बीडच्या कारागृहामध्ये आणा, असा अर्ज केलेला आहे. म्हणजे इतकं व्यवस्थित सगळं चालू आहे. या सगळ्या परिस्थितीमध्ये आता हे जे लाड होत आहेत आणि मुख्य प्रश्न लोकांच्या मनामध्ये आजही कायम आहेत की ज्यांना सह आरोपी केले पाहिजे त्या आरोपींचं काय आहे? ते सगळे पोलीस कर्मचारी, 2 कर्मचारी, बाकीचे सगळे गाड्यावाले, घोड्यावाले, नाचणारे, कट्टे हवेमध्ये उडवणारे, हे सगळे कुठे आहेत? हा लोकांच्या मनामध्ये आज देखील प्रश्न तसाच आहे. त्याच्यामुळे आता धनंजय देशमुख हे अर्ज करणार आहेत, त्याच्यामध्ये कारागृहामध्ये अजून काय काय चालतं वगैरे त्याचं सगळं तपशील ते जिल्हा पोलीस अधीक्षकांना देणार आहेत, म्हणजे नवनीत कामत यांच्याकडे ते देणार आहेत. आता रणजित कासले हा जो आहे निलंबित नव्हे तर बडतर्फ केलेला अधिकारी, त्याला आता हर्सुल जेलमध्ये ठेवलेलं आहे. त्याला बीडच्या जेलमध्ये ठेवलेलं नाही, कारागृहामध्ये त्याला हर्सुलला आणण्यात आलेलं आहे. कारण रणजित कासलेने आरोपच तसा केला होता. काय आरोप केलेला आहे की धनंजय मुंडेने मला 5 काय 50 कोटी रुपये घे आणि वाल्मिक कराडचा गेम कर, त्याची सुपारी मला देऊ केली होती, असा त्याने आरोप केलेला आहे. आता तो खरा खोटा रणजित कासले हा मद्यपी आहे, सनकी आहे, काय आहे वगैरे वगैरे, त्याच्यावर भरपूर आपण चर्चा केलेली आहे. प्रत्यक्षात काय झालेलं आहे आणि कसं आता कायद्याचा आधार घेत, कायद्याच्या म्हणजे त्याच्यावर पळवाटा काढत स्वतःला वाचवण्याचा कसा प्रयत्न अजूनही चालू आहे. जे मुख्य आरोपी आहे, जे बाहेर फिरतात ते सह आरोपी, त्यांचा तर प्रश्नच नाही. कारागृहामध्ये देखील तो प्रयत्न सुरू आहे आणि पुढे आता 7 मेला पुढे अजून काय न्यायालयीन पातळीवर काय पुढची दिशा ठरते हे आपल्याला कळेलच. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.